आता आपण ट्रॅप लावायला चाललोय. चार बरण्या आहेत, ती छोटीचा काय उपयोग नाही तरी पण आणली आहे. वरती हव्या ना दोन तीन होते. तर आपली बरणी एक इकडे आहे लावलेली, मासे होते. तर बघूया आपल्याला आता उद्या सकाळी येऊ सात वाजता. दोन दोन बरण्या लावायच्या आहेत आपल्या. एक बरणी लावली आहे, बघू शकता. बघूया आता.
आवाज येतोय मला. आवाज येतोय रे.
तर आता ओपन कर, ओपन कर ना भावा,
हाय हाय थोडाफार आहे. अरे मी थोडेफार आहेत.
वर येतील.
अरे उघडते कुठे?
हा
किती आहेत? कसं आहे? चार आहेत.
एकदा कालपासनं पावसाला सुरुवात झाली आहे, सगळीकडे सगळं हिरवं रान झालं आहे. कालपासनं तुफान पाऊस पडतोय आणि आता आपण वाळाला नेहमीप्रमाणे बरण्या लावायला जायचा प्लॅन करतोय, पण बघूया आता कधी जातोय ते. आता मी बरण्या काढल्या सगळ्या ठेवलेल्या, पाठीमागे तिथे ठेवल्या होत्या, त्या सगळ्या तारी त्याच्या गंजलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. त्या आता काढायच्या आणि परत नवीन लावायच्या आहेत. आता मी पावसात या बरण्या धुणार आहे, तर मग कसं सगळं बनवायला लागतं त्याच्यासाठी, म्हणून मग आपण लवकरच लावू या बरण्या.
मंडळी, आपले ट्रॅप तयार झाले आहेत चार. तर आज आपण जाणार आहे वाळावर हे ट्रॅप लावायला. चार ट्रॅप आहेत आपल्याकडे, हे पिशवीत भरले तीन. तर आपण आज वाळावर लावणार आहे ते. बघूया आज आपल्याला किती खेकडे भेटतात.
मंडळी, आता आपण निघालोय ट्रॅप घेऊन. सन्मित आहे आपल्याबरोबर. आता आपण वाळावर गेल्यावर भेटू. तर मंडळी, आपण आलेलो आहे वाळावर ट्रॅप घेऊन.
असंच पाणी पाहिजे थोडासा. तर आत्ता आपण इथे ट्रॅप लावणार आहे, पण बनवलेले खेकडेच खेकडे भेटणार आहे आपल्याला आज. आता आपण ट्रॅप लावायला चाललोय. चार भरण्या आहेत, ती छोटीचा काही उपयोग नाही तरी पण आणली आहे. वरती हव्या ना, तू दोन घे, मी दोन घेतो. सावकाश आहे आता.
गेल्या वर्षी किती वेळा ढेंगावर झाली होती.
इथेच पडलो होतो, इथेच पडलो होतो. ये वरती लवकर. नेहमीप्रमाणे एक इकडे लावूया ना, नेहमीप्रमाणे बोललो एक इथे लावूया. मासे आहेत इथे,
इथे काय जीप भेटत नाही, वरती भेटते. ह्याच्यात नाही घ्यायचं हे बघ, हे बघ.
एक इथे लावायला पाहिजेत.
हा थोडं खडप आहे ना इथे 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 लावले तर
इथे कुर्ला असणार आहे काय? हम्म लावली नव्हती गेला इथे. तिथे वाहणार, तिथे कुर्ला थांबणार नाही. अशा ठिकाणी येऊन थांबतात ते.
इकडे लावा कुठे
एक इथे ठेव, दोन घेऊन जाऊया.
एक इथे
एक ठेवतो, दोन घेऊन जाऊया. चल पुढे तू, आगे बढो, हम तुम्हारे साथ है. अजून दोन कुर्ल्या हे पाहिजे होत्या.
अजून बरं आहे.
होय, अजून वर म्हणजे मोठे खापरे भेटलेले माहिती आहे ना, ते जायचं आपण.
हे हे पायाखाली खापरा बघतोस ना का
तर आमचे कष्ट चालू आहेत, बघू शकता काय खाली लाकडं आलेली. भरपूर कष्ट आहे ना, आम्ही आलेलो आहे वर. आपल्याला अजून वर जायचं आहे.
हॅलो
मासे छोटे चाललेले आहेत वर.
अरे काय बघतो का?
हे साप दे, साप बघ गेला आत. तर तिथे साप होता त्या साईडला. म्हणजे इथे पाणी भरला नाही तसा. वरतीच लावूया आपल्या नेहमीच्या जागेत. इथे लावूया ही. ही एक बरणी आपण इथे लावणार आहे. ते शंभर टक्के कुर्ल्या असतात. मोठी मोठ्या मोठ्या भेटल्या होत्या.
आणि खड्डा आहे रे.
ठेव तिथे.
आपली बरणी लावून झालेली आहे. इकडे वाटतील बोलल्या
हम्म.
वरती नसेल ना मोठा काय
नाही.
किती लावला काय म्हणतो?
हम्म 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 बस.
हम्म जाणार नाही आता.
हम्म.
तर आपली बरणी एक इकडे आहे लावलेली, मासे होते. तर बघूया आपल्याला आता उद्या सकाळी येऊ सात वाजता. दोन दोन बरण्या लावायच्यात आपल्या. एक बरणी लावली आहे, बघू शकता. बघूया आता किती खेकडे भेटतील इथे, कारण असतात गेल्या वेळी भेटले होते. चल खाली जाऊया, लावायचे.
काय उडाला खडपात.
आता खडपात लावूया, इथे लावूया आता एक बरणी. हम्म
तर इथे एक बरणी लावली आहे आपली. इथे बहुतेक कुर्ल्या असणार, बहुतेक जातील. बघूया. तर बघूया सन्मित कसा उतरतो. डेंजर येईल काय. इथे लावूया, इथे एक मोठी इथे लावूया. हा छोटी तिकडे मध्ये कुठे तरी लावूया.
छोटी
आलो थांब खाली.
छोटी काय सर, कधी पण बघितलं ना इथे मास्कच असतात. काय सांगू,
गेल्या वेळी इथे लावलेली माहिती आहे ना.
काय झालं मास्कच नसते.
तर मंडळी इथे एक बरणी लावली आहे,
हॅलो,
दिसते काय माहित नाही तुम्हाला.
हा सागर वाटतं बसत गेलाय.
तर आपल्या वरती तीन बरण्या लावल्या आहेत आणि इकडे एक चौथी, आणि ते बारकी आहे ते कुठेतरी आता घुसूया, कारण त्याच्यात कुर्ल्या भेटत नाहीत, तरी पण आणले आहे मी.
होय होय, गेलाय वाटतं तो. सोडला विचारतो. हा हा, काय ते? हो हो, तो सोडून आला बाबा तो.
दोघे झालो आम्ही, मी आणि सन्मित.
बघ पण ह्याला ह्याचा ह्याचा नंबर आहे तुझ्याकडे बरोबर, एस आर मधल्याचा.
ही घुसवायची आहे कुठेतरी,
एस हा हा हा
ते लावून उपयोग नाही. ती आता तिथेच घुसवतो कुठेतरी, ते लावतो तिकडे. तर आपल्याला तिकडे लावायची आहे बरणी, लावून घेऊया पटकन. आगे का प्लॅन अपना? तो उद्या सकाळी येऊया आपण.
हा
उद्या सकाळी येऊया सात वाजता. शेवटची बरणी आपली इकडे घुसवलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आम्ही चाललोय घरी दोघेजण. वाळायला तसं पाणी नाही आहे. बघूया आता उद्या सकाळी येऊन बघूया किती भेटतात आपल्या घरी. तर भेटूया उद्या सकाळी सात टाकायच्यात.
पण घे. टाक त्याच्यात.
राहुलची बरणी बघा कशी बनवलेली आहे. राहुल इथे कुठे लावणार? पाणी हा
आणि ते खाली सोडून ठेवूया, खाली सोडून ठेवूया. रशीला बांधून.
अरे इथे पाणी लय आहे, मरशील.
रशीला बांधूया आपण. फडका कुठं आहे?
आमचे दोन ट्रॅप आहेत.
फडका कुठं आहे? फडका कुठं आहे?
तू आणलाच नाही फडका बिडका, तुला बोललो तयारीत राहा. खाली टाकतोय आता आम्ही.
डायरेक्ट.
राहुल तिकडे चान्स होता उतरायला. हा आमची एक बरणी आता इथे लावतोय आम्ही.
आणि ह्या लोट पाहिजे होता. लोट आणलं का सरांना?
बाकी काय नाही, सगळेजण बघत जातात, रात्री सकाळी येतील इथे.
सकाळी
<laughs> हे खेचतील डायरेक्ट. बघू शकता लय पाणी येते. तिकडे स्मशान आहे समोर.
जळत आहे पण
तर आपण दुसरी बरणी लावायला जातोय.
राहुल कुठेतरी आपल्या अडचणीत झालेला म्हणा ना.
राहुल माहिती आहे ना जागा? हळूहळू चल. दुसरी बरणी लावतोय राहुल इथे. राहुल इकडे बघ. आता आपण बरणी लावतोय. लाव तशीच वरती तोंड. दगड ठेव त्याच्यावर, दगड बाजूला लाव. राहुल पार्टी करूया उद्या त्या कुर्ल्यांची. सुनीत उद्या पार्टी करूया. हा सर्व वाळ अर्जुना नदीला जाऊन मिळतो, बघू शकता तुम्ही. पण मी पडलोय ना इथे मजबूत. कशी मोबाईल पाण्यात नाही उडाला. आलेलो आहे झाडीत ना बाहेर. दुसरी बरणी कुठे आपली ती?
काय
ही बघ आपली दुसरी बरणी.
काढण्या बाजूला बसलेलो मी. बघा हाय कसं आहे.
उद्या येऊया. याच्यात माझ्या मते मोठे मोठे कुर्ले जातील.
आपण
राहुलकडे जातोय.
राहुल.
कालच्या कुर्ल्या आपण ट्रॅप लावले होते ते आता बघायला जातोय आपण उन्हाळ्यावर. सकाळीचे वाजलेत आठ, आमचे डोळेच उघडले नाही सात वाजता.
कुर्ल्या
<laughs> आता देखेंगे हम कुर्ल्या
पहिली वरणी असली बस झाली, बाकी मला काय टेन्शन नाही. बस बस बस
अब हम देख सकते हैं, हम आ गए वाड़ पे.
कुर्ल्या में
अब <laughs>
वाय घाण नाही का गया ना.
झाडे झाडे में
अब अब देख सकते हैं, अब देखेंगे हम कितने कुर्ले अड़के इसमें.
आता ही बरणी चोरी नाही झाली बस झाली.
बरणी वावली की काय?
हा हा जशी आहे तशी आहे.
काय वर
हे नाही तर वावला ती अशी खाली पडून. आवाज येतोय माझ्या मते.
थांब थांब, पाणी पाणी जाऊ, पाणी जाऊ, पाणी जाऊ का?
काय रे, कुर्ल्यांचा आवाज येतोय मला.
हा आवाज येतोय रे.
आवाज मला पण येतोय रे. तर आता ओपन कर, ओपन कर ना भावा,
हाय हाय थोडाफार आहे,
अरे म्हणजे
थोडेफार आहेत त्या तिथं.
वर येतील.
अरे उघडतं कुठे?
हा
किती आहेत?
कसं आहे
चार आहेत.
बाबा दाखव. नाही, मस्त कामच कमाल केलं तू. बाबा, भारीच काम केलं. जा जा, आता तेवढे घेऊन जा.
हो
आता हे काय करूया,
इथे ठेव, इथे ठेव, इथे ठेव.
हे ठेव इथे, इथना कोण नेणार आहे?
कुर्ल्या भेटलेल्या आपल्याला याच्यात सात आठ आहेत, छोट्या आहेत पण आहेत बऱ्यापैकी.
पासा गावल्यावर झाले ना
तर <laughs> गाडा मिक्स आता आपण इथे जातोय.
गाड्या जाऊ नको.
आपण दोन त्याच्या
तर या मग याच्यामध्ये दोन कुर्ल्या आहेत, दाखव.
ते दिसणार कशा?
ते पण छोटे आहेत,
राहुल त्या घरी घेऊन मेहनत वाया नाही गेली.
छोट्या आहेत, छोट्या कुर्ल्या. काढ दगडी काढ याच्यातल्या, मरशील नाही ते जड जड पकडून.
नको.
तर मंडळी आता आपण आलेलो आहे वाळावर. सकाळचे साडेआठ वाजले आहेत. आमचे डोळेच उघडले नाहीत सात वाजता. बघूया आता आपल्याला खेकडे अडकलेत काय ह्याच्यात, बघूया.
बरोबर आहे.
झोड आहे त्याच्यात.
मी बोललो ती गांडी पलवती आहे.
वरती जाऊया डायरेक्ट. कुर्ल्या ह्याच्यात आहेत कुर्ल्या, बरणीमध्ये दिसत आहेत. दोन चारच आहेत काहीतरी,
किती आहेत? पाणी काढ, पाणी काढ.
दोनच आहेत.
दोन तीन आहेत.
तीन आहे, तीन आहे.
तीन कुर्ल्या यामध्ये, तीनच भेटल्या.
किती आणले काय?
नाही
जाऊ पिशवी
का ह्याच्यात पण कुर्ल्या आहेत.
काय
हम्म
साधारण आहेत ना?
दोनच आहेत, तीन आहेत, तीन कुर्ल्या याच्यात पण आहेत,
आहेत.
दिसतायत. इसमें भी है.
पिशवी भरलेली वाटत माझी.
मोठा आहे, मोठा नेहमीप्रमाणे मोठा आहे याच्यात.
मोठं आहे.
हा शंभर टक्के मला दिसलाय जरा खापारा त्याचा.
पाणी वरती काय
नाही रे मोठा नाही, छोटेच आहेत.
किती आहे म्हणजे? एक त्याला जास्त आहे.
चार आहे त्याच्यात.
एक दोन तीन.
हो ते चार चार तरी भेटले. आपण खाली जाऊन बघूया ती वरून.
बाहेर कशी काय आली?
उचल उचल ते हे उचल.
मुलीच्या काय का? खाल्ला का खाल्ला का? पकडतो
त्याच्यात काय वरणा दिसत नाही. बघूया. ह्याच्यात आहेत बऱ्यापैकी. ह्याच्यात चार आहेत.
ते लावलेत कुठे तू? तुला तीन आहेत ना?
हम्म. खाली उतरूया. उभी आहे ते, उभी आहे. तर इथली बरणी बघूया.
आपल्या बरणीत काय आहे? कुर्ल्या आहेत रे सगळ्या बरणीमध्ये, त्याच्यात पण एक दिसते आहे. हा त्याच्यात पण एक भेटल्या.
आता घरी जाऊया घेऊन. पिशवी आहे आपली, चल जाऊया आता घरी.
किती कुठं?
ठीक आहे. म्हणजे आता आपण या कुर्ल्या त्याच्यात काढून ठेवतोय, कारण आज शनिवार आहे. आज काय मी पण खात नाही, सन्मित पण खात नाही. त्या कुर्ल्या त्याच्यात काढून ठेवूया.
हं. आतडीच घालायला पाहिजे, आतडी खायला येतात ती लक्षात घे. ते. चल तू घरात चल, आज येईल ती. आज चल, पोरं दुखतायत पोटात. आज चल घरात चल, घरात चल.
चार आहेत. मला बाहेर यायचं नाही की.
ते पण मस्त वाटतं.
आज परत लावूया आणि मग एकदम उद्या.
हम्म, हा हा, म्हणजे एकदम. पण ती हे पाहिजे त्याच्यात बघ, त्याच्याने येतात ते जास्त. ते मास हे टाकतात ना आपण. बाबा हा बघ, मस्त आहे.
हा पण मोठा आहे.
काय म्हणते मी, आज पण तिथे ती आतडी पाहिजे, आतडीला खायला येतात. पण मी आंघोळ करून आतडी कशी येतात बघ, आतडी पाहिजे मग येणार तिथे. पाचच्या रूम मध्ये हे करून ठेव, पाचच्या रूम मध्ये जात नाही ना कोण, त्यांच्यात टाकून ठेव.
आज आपल्याला किती भेटले? एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, हा अकरावा भेटला. चार बरणीमध्ये आपल्याला अकरा खेकडे भेटले. अजून पकडणार आज खेकडे आपण.
एवढेच भेटले आहेत.